पावड्यानं काढायचा घ्या. लय अंदर दबला असन,
इधर का हटाओ, इधर का.
इकडं आला असन पवीन ते इकडं आपल्या पायाकडं नाही का?
खाली पोकळी झाली नाही आहे ना.
पोकळीच आहे पुरी, भुसभुस आहे.
नाही इतकं भेटली झालं.
त्याला का जराशी जागा भेटली,
मग झाला ते दबला.
ते पोकळी त्याच्या खाली पोकळी
जराशी जागा भेटली.
निघाल का बारकदा?
इकडे इकडे नाही सरकला, ते वरून नाही गेला, खालून पोकळी गेली त्याला.
<laughs>
ते तर मारतो म्हणे, मी आवडलं मारू नको म्हणलं. एक्सपोर्ट म्हणे.
ते आता जरी त्या पावड्याच्या याच्या फणात अटकला ना, तुटूनच निघते टाइम पडल्यावर.
मग खाली गेलं जास्त.
मोठा आहे का ते?
काय चांगला रस्ता काय
काही हेच दिसायला बायाले बी.
असली
हे इथं होता ते.
वर आहे अजून इकडे.
अबे याच्या खाली आहे का असं वाटल्यासारखं काटानं?
नाही.
ऐ डबकी घेऊन ये ना, बर्फीची डबकी आहे आपल्या इथं, बर्फ्याची डबकी आहे, प्लास्टिकच्या लाईन्या एवढ्या एवढ्या
येत नाही बसते का?
आहे मोठी पाहिजे.
एवढी आहे ना बर्फी, ते 90-100 रुपयाला बर्फी राहते.
इकडं नाही गेला प्रवीण.
सर्प सापडतच नाही आणलं, एकदा घुसले घुसले जायले काय तरी मला तर वाटतं इकडंच घुसला ते कोकईत.
तिथे जागा भेटली त्याला कुठे तिथे. हे ते आहे कुठे आता.
तुम्हाला काय वाटते आबाजी, कुठं घुसला असं?
हे तिथंच आहे, तेवढ्यातच होता. तिकडून इकडे आला किंवा कोपऱ्यात किंवा इकडे घसला असेल.
मग निघा नाही लागला ते.
हा
बाबू तू येऊ नको या याच्यात नाही. हा तू तिकडं, तू येऊ नको याच्यात, आपद आणखी <laughs> म्हणून तुला घ्या नाही लागलो मी.
नाही, मी तुम्हाला म्हणणार.
हे असं इकडे आहे तिथे.
याच्यात पवीन याच्यात घ्यायला लाव ना याच्यात. होय पोई डार्लिंग
गेली सोडली जागा तिथे. मी इकडं आलो, इकडं आल्यानंतर मी म्हणलं JCB चालू आहे.
ते कोंबडा काढायला लावता अल्ला.
जेवायला जाय जाय तू जाय.
अरे दत्ता, कोंबडा अल्लाजी काढायला.
हे एवढं नाही.
इसको ऊपर निकालो ऐसे अंदर.
शंभर.
होता ते.
मशीन काढून घ्यायला लागत होती रे तिथून पवीन.
नाही ना, आम्ही हेलपाटे घेतले ना.
काय नाही,
म्हणजे नाही करतो नाही मशीन दोघाले हेलपाटे घेऊन बस.
पहिलेच काढा लागत होती. निघते आबाजी आता येते आपल्या अंगावर 100%.
नजरा ठेवाली का?
हे इतक्यातच आहे ते, माझ्या अंगावर येते. पळायला जागा कुठं आहे पाहू दे फक्त. एवढे लोक आहे तरी सापडा नाही लागला बहीण लेकाचा. एवढ्या याच्यात निघाल पाहिजे बापा. पळायला गेला का आबाजी तुमच्या नजरेत?
नाही प्रवीण, पण आपल्या नजर तिथंच होती ना आमची, नाही ना?
अंदर बुडीत गेला ते मग लई खांबा उपटल्या गेला पुरा, पण सरप नाही निघाला. माझी खची पायदर बाबू आलता तुझ्यावरच होता ते. <laughs> नाही आहे.
सटकला ते. ते निसटून इकडे गेला असेल तर.
नाही नाही, तिकडे जा, नजरच होती ना आमची आली तिथून हटलोच नाही जागेवर.
या पोपड्या खाली घुसला का नाही तर
काही नाही गेला ते.
ते अंदर गेला लई.
मारतो म्हणे, पण मला मारू नको म्हणलं, मशीन बंद करून टाकला आता. मारतो म्हणे ते, मला मारू नको म्हणलं.
ए प्रवीण, आखरी साप सापडला नाही मग आपल्याला. नाही आलो घरी आपण. लय पाहिला लय पाहिला, पूर्ण खुदाई करून टाकली जेसीबीनं, पण साप काय आम्हाला सापडला नाही. आणि आमची सोनू दिदीची एंट्री झालेली आहे वक्तावर. आता जस्ट फोन लावला, 100 पेक्षा जास्त 200 वर्ष आयुष्य आमच्या सोनू दिदीले. अरे बाप रे, दम घेतलाच नाही म्या. सोनू दिदी बेस्ट ऑफ लक. सोनू दिदीचा पेपर आहे आज पुन्हा. बेस्ट ऑफ लक सोनू दिदी, बेस्ट ऑफ लक. अंधार अंधार पडला पुऱ्या घरात नाही. इकडे आमची आजी नाही. काय
भगवान.
पुढे तू घे ना लिचोंडा, तुला एवढा शोक आहे तर लिचोंडे घ्यायचे.
बरं काय तूच घेतो मग.
म्हणजे काय घेतो माझ. तू या लिचोंडा घेण्याची मजा आहे ना आजी, तुला सांगतो कायच्याच नाही तेवढी मजा. इमानदारीने सांगतो. लय
काय तुझं घेतो?
ते तुया नरम आहे, तुया बम माझा लगेच येते पंपकण्या.
कशी
नरम आहे म्हणते त्या वाड्यात माझ्या.
नरम नाही का मग तुया? किती नरम बम आहे तुया.
टाकली ना मग ते भाजी ना.
शेंगा संपल्याच नाही का बाई अजून? कुठून आणले?
ते नाही का खराब झाले
बुरक्या झाल्या होत्या तर पुऱ्या फुललेल्या सारख्या.
लवकर खायला पण आहे. माझा साजरा आहे.
साजरा जाऊ मी पाहिले. होत नाही माई म्हणून होय. तर हे आहे छकुली, न्यू यूट्यूब स्टार. बापा काय हिचे व्हिडिओ राहते तुम्हाला काय सांगू. हिच्या आणि हिचे व्हिडिओ राहते याच्यासोबत.
पोह्याचा धंदा लावता का?
हे काय पोह्याचा धंदा लावतो का म्हणते आता हे?
एक प्लेट 15 रुपये.
तुला
पोहे ऍसिडिटी होते लोक.
पोह्याचा धंदा लावतो म्हणते आता हे पाय.
ना काही लोक खाते ना पोहे.
नाही खात.
नाही खात ऍसिडिटी होते.
मस्त बस स्टँडवर बसतात ना.
हो, आपल्या घरूनच न्यायची पोहे करून, आहे की नाही?
रस्ता त्याच्यावर
आपल्या घरूनच पोहे न्यायचे.
घरून न्यायचं एक बरोबर बरोबर.
हे म्युझिक याच्यात चाललं, व्हिडिओ जमत नाही.
ए आल्या व्हिडिओवर कॉपीराईट आणतं का? म्युझिक वाजून का? डार्लिंगच्या पाहा लागला वटर वटर.
Don't under
<laughs> काहीच बोलत नाही ते, कोमात गेला आता ते. तुम्ही कोणता व्हिडिओ सोचला बघ?
आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा,
पक्ष्यांचा थवा, महाराष्ट्रात फक्त सतीश भाऊची हवा.
आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा. अरे कोणतरी म्हणजे या बाईपासून वाचव रे भावा.
अरे बाप रे, आता नाही वाचवायला जमत.
संक्रांती चालू आहे ना,
आता गोड गोडून तीळ काढा लागते ना, म्हणतो तिळगुळ देऊन गोड गोड बोला लागते ना.
नाव घ्या लागते तुमचं आणि तुम्ही वाचव म्हणता. लोक तुमच्या नावाने विसरले.
बरं मला सांग, तिळगुळ घेऊन कोणतरी गोड गोड बोलते का? बोलते, कारण की तिळगुळ खाल्ल्यावर गोड होते म्हणलं जीभ, त्याच्यातही बोललं ते शब्द गोड निघत असते, मग त्याच्यानंतर कडू निघते लागत.
हो, असू शकते तसं.
हे बा.
ए अंगावर फेकतं का? कमाल झाली या बापरे सोन दिदीची शेंग मग अंगावर फेकली ही वाली शेंग. थांब चहा पित्ताची. घे वापस तू याला शेंग. तर मित्रांनो हे माझा नवीन सिंहासन आणलेलं आहे इथं, तुम्ही बघू शकता. याच्यावर बनवून मी मस्त आता व्हिडिओ काढणार आहोत. नवीन सिंहासन, फक्त नृत्य खालून जरासा त्याच्यावर काहीतरी नरम नरम टाका लागते. तर मी म्हणतो अशा प्रकारे आपला व्हिडिओ इथंच एंड करणार आहोत. संधीला आता मी नेऊन सोडणार आहोत शाळेत, कारण तिचा पेपर आहे. इथंच आमच्या गावातच आहे एक शाळा बांधलेली. तर अशा प्रकारे आपला साप तर आपल्याला काही सापडला नाही. आता ते मोठा आहे म्हणते चांगला गवाया, कधी निघते का माहीत.
बस हा व्हिडिओ काढायचा आहे असा कुठे आणखी व्हिडिओ.
तर भेटूया तर भेटूया मग अशा प्रकारे नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. तो जय महाराष्ट्र, जय शिवराय, बाय बाय.